नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचेच स्वागत आहे. मी अशीच एक गवळण लिहिलेली आहे, तर शेवटपर्यंत ऐका, कमेंट करायला विसरू नका. त्या गवळणीचं नाव आहे नंदाचा खट्याळ श्रीहरी. तर ऐका. नंदाचा खट्याळ श्रीहरी करतो हा शिरजोरी, नंदाचा खट्याळ श्रीहरी करतो हा शिरजोरी. जाऊ दे मथुरेच्या बाजारी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी. अवघड घाट चढता भारी वाजवितो बासरी, अवघड घाट चढता भारी वाजवितो बासरी. करतो हा शिरजोरी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी. अवचित येऊनी माठ फोडतो खातो नवनीत सारी, अवचित येऊनी माठ फोडतो खातो नवनीत सारी. करतो हा शिरजोरी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी. तुला विनविता हात जोडून थकले रे श्रीहरी, तुला विनविता हात जोडून थकले रे श्रीहरी. करतो हा शिरजोरी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी. नंदाचा खट्याळ श्रीहरी करतो हा शिरजोरी, नंदाचा खट्याळ श्रीहरी करतो हा शिरजोरी. जाऊ दे मथुरेच्या बाजारी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी, जाऊ दे मथुरेच्या बाजारी, मथुरेच्या बाजारी. गोपाल कृष्ण भगवान की जय. ऐकत रहा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.